नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आरग जिल्हा परिषद गटातील खटाव पंचायत समिती गणामध्ये आहोत आणि आज आपल्याबरोबर भाजपाचे इथले स्थानिक नेते जे लिंगनूरचे आहेत ते मारुती उर्फ पिंटू पाटील हे आहेत. मला साहेब एक सांगा की आरग जिल्हा परिषद गटामध्ये भाजपच्या ज्या उमेदवार आहेत शोभाताई वसंत खोत आणि लिंगनूर पंचायत समितीच्या आपल्या सौभाग्यवती म्हणजेच जयश्रीताईंची इथं उमेदवारी आहे खटाव पंचायत समिती गणातून, इथं भाजपला कसा सपोर्ट मिळतोय?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या भागामध्ये गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्य आमच्या लिंगनूर, खटाव आणि ह्या पंचायत समिती गणातून आम्ही मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात सर्वात जास्त मताधिक्य दिलेलं आहे. माननीय आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांनी आमच्या या मिरज पूर्व भागामध्ये विकास कामाचा डोंगर उभा केला आहे आणि विशेषतः विशेष जास्त प्रेम म्हणजे आमच्या खटाव पंचायत समिती गणातील गावावरती त्यांचं आहे. कारण आम्ही इथं खाडेसाहेब आमच्याकडं इथं या विधानसभा मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये आल्यापासून सगळ्यात जास्त मताधिक्य आमच्याच ह्या सर्व गावांचं आहे आणि त्या मताधि त्या विकास कामांच्या जोरावर आम्ही ह्या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहोत. आमचा हा भाग म्हणजे भाजपमय भाग आहे आणि सर्व गावे आत्तापर्यंतचा जर इतिहास पाहता प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीला मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्याच जोरावर आम्ही आमचा जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य दोन्ही मोठ्या मताधिक्यानं भाऊंना जे मताधिक्य मिळाले त्यापेक्षाही जादा मताधिक्य या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये मिळेल इतकंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
सांगू का? मला सांगा की हा जो मला सांगा की हा जो विकास झाला, भाजपानं हा जो विकास केला याच्यावर इथली जनता खुश आहे म्हणून तर हे मताधिक्य जास्त मिळालं, मात्र येणाऱ्या काही काळामध्ये इथला जो विकास आहे तो कशा पद्धतीने होईल?
भाऊंच्या माध्यमातून भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही आम्ही सर्व या जिल्हा परिषद गणातील सर्वच गावा गावामध्ये भाऊंचं ग्रामपंचायत असू दे, विकास सोसायटी असू दे किंवा अन्य संस्था असू दे, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. आणि या ठिकाणी कामाच्या बाबतीत बघायचं झालं तर रस्ते असू दे, आरोग्य केंद्र असू दे, शाळा असू दे किंवा म्हैसाळ योजनेचं पाणी असू दे, प्रत्येक गट नंबरपर्यंत म्हैसाळ योजनेचं पाणी पोचलं आहे आणि भाऊंच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबाचं जीवनमान उंचवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणूनच भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्व गावे भाजपमय आहेत.
भाजपमय आहेत. इथं काम करत असताना इथल्या मागच्या जिल्हा परिषदेच्या वेळेला ज्या उमेदवार होत्या सरिताताई कोरबू यांच्या माध्यमातून जो विकास झाला किंवा आपल्या स्थानिक लेवलला आपल्या प्रत्येक म्हणजे खटावचे रावसाहेब बेडगे असून देत, आपण इथं आहातच, आणि संतोषवाडी जांढरावाडी इथले जे सरपंच आहेत त्यांनी जी विकास कामं केली ह्या जोरावर जिल्हा परिषद जे उमेदवार आहेत शोभाताई वसंत खोत यांना इथं कसा पाठिंबा मिळणार आहे आणि त्यांनाही इथं LEAD मिळेल का?
नक्कीच गे विधानसभा जर गे गतवेळची आता सहा महिन्यापूर्वी झालेली विधानसभा जर बघितली तर आमच्या पंचायत समिती गणातून चार हजार सहाशेचं मताधिक्य आम्ही भाऊंना दिलं आहे. त्याच्यापेक्षाही जास्त मताधिक्य यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये नक्की मिळेल आणि या भाऊनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आमचा विजय निश्चित आहे.
निश्चित आहे. इथला मतदारांचा तुम्हाला पाठिंबा मिळतोय?
नक्कीच आहे. प्रत्येक कुटुंबापर्यंत आम्ही लिंगनूरचा जर विचार केला तर प्रत्येक कुटुंबापर्यंत आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा इतर संस्थेच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबापर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. आणि काय नाही काय योजना आम्ही घरकुल असू दे, विहीर असू दे किंवा लाडक्या बहिणीची योजना असू दे किंवा काय इतर कोणती योजना, अडीअडचणी, शेती अवजारीच्या योजना असू दे, आम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचून आम्ही प्रत्येक काम केलं आहोत. त्याच त्याच तशाच प्रकारे आम्ही खटावमध्ये सुद्धा रावसाहेबांना आहेत, बाळासाहेबांना आहेत, इतर आमचे सर्व नेते मंडळी आहेत, त्याच पद्धतीनं काम करतात. संतोषवाडीमध्ये सुद्धा सरपंच आहेत आमचे, एच व्ही साहेब आहेत, अरुण दादा शिंदे आहेत, भोसले साहेब आहेत, हे सर्व चांगलं काम करत आहेत. त्यामुळं लोकांचा वाढता प्रतिसाद आहे. जानरावाडी, शिंदेवाडीमध्ये सुद्धा सरपंच असू देत, विद्यानंदांना बिसुरे असू देत किंवा भा अंकुशांना कुंडले आहेत, अतिशय चांगलं काम करतायत. भारतांना बिसुरे आहेत, ते सुद्धा चांगलं काम आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी करत आहेत. शिंदेवाडीचे सर्वच नेते भाऊंच्या विकासाकडे बघून आपल्या भारतीय जनता पार्टीला सहकार्य करत आहेत.
सहकार्य करतायत. येणाऱ्या पाच फेब्रुवारीला जे मतदान होणार आहे त्याच्यासाठी आपलं काय आवाहन असेल?
मी इतकंच सांगेन की भाजपला मत म्हणजे विकासाला मत आहे आणि अगदी मतदारांचा सुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि भाऊनी केलेल्या कामाच्या जोरावर सर्व मतदारांना मी आवाहन करतो की पुन्हा एकदा भाऊंना मंत्री करण्यासाठी आपण सर्वजण जास्तीत जास्त संख्येनं जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य निवडून द्यायचे आहेत आणि भाऊंच्या माध्यमातून असू दे, जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत सर्वच क्षेत्रातून आता जर बघितलं तर लोकसभा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, विधानसभा भाजपच्या ताब्यात आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत अशी जर एक विकास कामाची ही चेन आहे, ही जर चेन एकाच पक्षाकडे असेल तर नक्कीच विकास चांगला मोठ्या प्रमाणात होईल. आणि जे काय उरली सुरली कामं आहेत, आता बरीच गावं मागणीमुक्तकडे आहेत, पण काय उरली सुरली शेवटी कामं असतात ते आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून नक्की करून दाखवतो.
हो,
आणि मतदारांना एक, एक विनम्र आवाहन करतो की येत्या पाच तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मध्ये कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य आम्हाला भारतीय जनता पार्टीला द्यावं, इतकंच या ठिकाणी.
म्हणजे आज आपण जर बघितलं तर कुठंतरी भारतीय जनता पार्टीला वाढता पाठिंबा आरग जिल्हा परिषद गटामध्ये मिळत आहे आणि मतदारांनी जो विश्वास याच्या अगोदर खासदारकी असेल, आमदारकी असेल या वेळेला दाखवलेला आहे आणि तालुक्यात नव्हे जिल्ह्यात भाजपला एखाद्या गावानं जे जास्त मताधिक्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये लिंगनूर हे अग्रस्थान आहे, म्हणजे पहिल्या क्रमांकाला लिंगनूर आहे. इतकं जास्त मताधिक्य भाजपच्या इथं प्रत्येक याच्यामध्ये दिलेलं आहे. या वेळेला तर जिल्हा परिषद पंचायत समितीला त्याच्याहूनही जास्त मताधिक्य येईल असं आता अ, लिंगनूरचे सरपंच माननीय पिंटू उर्फ मारुती पाटील यांनी सांगितलेलं आहे.